लाडक्या बहिणीसाठी आज सोन्याचा दिवस उगवला आहे, कारण 2 मिनिट पूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणासाठी 430 कोटींचा चेक बँकेला दिला आहे. राज्यात येणाऱ्या 8 दिवसात मतदान आहे, निवडणुका सुरू होणार, त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी हा अर्जंट निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री म्हणाले, आम्हाला आमच्या बहिणींना खुश करायचं आहे, त्यामुळे आम्ही डबल पुन्हा एकदा 1500 रुपये खात्यात टाकण्याचा निर्णय घेतला. पत्रकारांना स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर दिली आहे. नोव्हेंबरच्या हप्त्या वितरणासाठी सरकारने 3 दिवसाचा वितरण कार्यक्रम बनवला आहे. यासाठी 3 वेगळ्या याद्या महिलांच्या तयार झाल्या आहेत. पहिल्या यादीत आज थोड्याच वेळात 12 जिल्ह्यात वितरण सुरू होणार आहे. पहिला टप्पा सुरू होतोय. दुसऱ्या टप्प्यात उद्या 12 जिल्ह्यांमध्ये नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण होणार, तर परवा दिवशी आणखी 12 जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील अधिकृतपणे याची माहिती दिलेली आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण हे काल संपलेलं आहे. त्याला ऑक्टोबरच्या हप्त्याचा शेवटचा टप्पा संपला आणि लगेच मुख्यमंत्र्यांनी आज नोव्हेंबरच्या हप्त्या वितरणाला डायरेक्ट सुरुवात केली आहे. आता GR नाही, काहीच नाही, स्वतः सही करून 430 कोटीचा चेक बँकेला दिले असल्यामुळे 100% लाडक्या बहिणीसाठी हा अतिशय आनंदाचा क्षण आहे, कारण की आज थोड्याच वेळात पहिल्या यादीतील 12 जिल्ह्यांमध्ये पैशांचे वितरण होणार आहे. तसेच ज्या बहिणींचे मागचे पैसे राहिले होते, ऑक्टोबरचा ज्यांना हप्ता मिळाला नाही, सप्टेंबरचा मिळाला नाही, तसेच ज्यांचे ऑगस्ट, जुलै, जूनचे पैसे राहिले आहेत त्यांना देखील सरकारने फॉर्म भरायला सांगितला आहे. हा फॉर्म जर भरला तर लाडक्या बहिणीला फक्त 1,500 नाही, तर मागचे 4-5 महिन्याचे पैसे मिळून 7, 7.5, 8 हजार रुपये त्यांच्या खात्यात येऊ शकतात. त्यामुळेच काळजीपूर्वक सर्व माहिती तुम्ही पाहून घ्या, असं आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण आहे. हे अतिशय वेगाने सुरू करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळे हे पैशांचे वितरण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने होणार आहे. पूर्वी म्हणजेच ऑक्टोबरपर्यंत सरसकट सर्व बहिणीला हप्ते मिळायचे, सगळ्या बँकेत पैसे यायचे, पण नंबरच्या हप्त्यासाठी 2 महत्त्वाचे नियम लागू करण्यात आलेले आहे. 2 नियमानुसार नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण होणार आहे. आता ज्या वही या 2 नियमात बसतील त्यांना पैशांचे वितरण करा असे बँकांना आदेश दिले आहे. याबरोबरच ज्या वही KYC केली आहे त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे, कारण की KYC जर केली असेल तर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता येणार नाही. तसेच 8 अशा बँक आहे की त्या बँकांना लाडकी बहीण योजनेच्या यादीतून आता वगळलं आहे. 8 बँकेत खाते असणाऱ्या महिलांच्या खात्यात कुठलेही पैसे येणार नाही, अशी माहिती राज्याच्या अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. वितरण पैशांचं जे आहे, जे 2 मिनिट झालेलं आहे, बटन दाबण्यात आलेलं आहे, त्यामुळे कोण तुम्हाला मेसेज येणार, पण तुम्ही जर जाणून घेतले नाही, 2 नियमाचे आहेत की ज्यानुसार हे वितरण होत आहे, ज्यामुळे तुम्हाला वाटेल की आपोआप आपल्या खात्यात पैसे येतील, पण यावेळेस असं होणार नाहीये. 2 नियम ज्या महिला लवकरात लवकर जाणून घेतील, ज्या महिला लवकरात लवकर आपल्या बँक खाते बदलून घेतील, ज्या महिला केवाईमध्ये झालेली ही चूक लवकरात लवकर क्लिअर करतील त्यांनाच पैसे द्या, असे आदेश आलेले आहे.
पहा, राज्य सरकारने शासनाने नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण करण्याआधीच काल दुपारी अचानक 50 लाख लाडक्या बहिणींना पत्र पाठवले आहे. या लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता अजिबात मिळणार नाही. त्या महिला या 2 अटींमध्ये बसल्या नाहीत, ज्यामुळे या 50 लाख लाडक्या बहिणींचे पैसे खंडित होतील. ऑक्टोबरच्या हप्त्यापर्यंत नियम अत्यंत सुलभ होते, सर्व लाडक्या बहिणींना समान पैसे मिळत होते, परंतु नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी आता कठोर नियम लागू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
शासन म्हणालं की आम्ही तुम्हाला पैसे लवकरात लवकर देण्यासाठी प्रचंड मेहनत घेत आहोत, निधी जुळवत आहोत, पण जर तुम्ही दोन नियमांत बसला नाहीत तर तुम्हाला कोणताही लाभ मिळणार नाही. ज्यामुळे आता नोव्हेंबरचा लाभ अत्यंत काटेकोरपणे वितरित होणार आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी आता नवीन नियम लागू केले जातील. त्यामुळे जर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता खरंच हवा असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला त्यांना त्वरित नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे. ही खात्रीशीर आणि 100% खरी माहिती आहे, कारण स्वतः मुख्यमंत्र्यांनी 5 मिनिटांपूर्वी आदेश दिले आहेत, ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण संपताच नोव्हेंबरचा हप्ता खात्यात टाका. स्वतः मुख्यमंत्र्यांनी पहिल्या 12 जिल्ह्यांच्या यादीला मंजुरी देखील दिली आहे. महिलांची नाराजी दूर करण्यासाठी आणि त्यांना खुश करण्यासाठी तसेच आगामी निवडणुका लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी 430 कोटींचा नोव्हेंबरचा निधी आज सकाळीच बँकांमध्ये ट्रान्सफर केलाय, ज्यामुळे आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याचे अर्थसहाय्य जमा होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी हा अतिशय जलद निर्णय घेण्यात आलाय. ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या महिलांना 2 दिवसांपूर्वीच पैसे मिळण्यास सुरुवात झाली असून प्रतीक्षा अखेर संपली. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण पहिल्या टप्प्यात काल झाले आहे. आज ऑक्टोबरचा अंतिम टप्पा सुरू होईल, पण त्याचवेळी नोव्हेंबरच्या हप्त्याची सुखद वार्ता आली आहे. नोव्हेंबरच्या यादीला मंजुरी मिळाली आहे, ज्यामुळे लाडक्या बहिणींना आता त्वरित नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. पण नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण नवीन कार्यपद्धतीनुसार होणार आहे. पूर्वीचे हप्ते सर्व लाडक्या बहिणींना मिळत होते, पण नोव्हेंबरचा हप्ता 2 नवीन अटींनुसार वितरित केला जाईल. नोव्हेंबरसाठी लाडक्या बहिणींच्या 2 स्वतंत्र याद्या शासनाने तयार केल्या आहेत. पहिले हप्ते सर्वांना मिळत होते, पण नोव्हेंबरचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना मिळणार नाही. तसेच बँकांचा एक कडक नियम लागू झालाय. 8 अशा बँका आहेत ज्यात जर महिलांचे खाते असेल तर त्यांना कोणतेही आर्थिक सहाय्य मिळणार नाही. या 8 बँकांमध्ये खाते असलेल्या महिला अपात्र ठरतील. तसेच शासनाने स्पष्ट केले की ज्या लाडक्या बहिणींनी केवायसी केली आहे त्यांनाच पैसे दिले जातील. शासनाने स्पष्टपणे सांगितले होते की 18 नोव्हेंबर पूर्वी सर्व लाडक्या बहिणींनी केवायसी पूर्ण करावी. काही लाडक्या बहिणींना वाटले की तारीख पुढे जाईल आणि काही लाडक्या बहिणींनी केवायसी न करताही ऑक्टोबरचा हप्ता मिळाला, पण आता हे मान्य केले जाणार नाही, कारण केवायसी न केलेल्या लाडक्या बहिणींना तर हप्ता येणारच नाही. पण त्याचबरोबर ज्यांनी केवायसी केली आहे त्यातही अनेक त्रुटी झाल्या आहेत. जर त्या त्रुटी दुरुस्त केल्या नाहीत तर लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही. लक्षात घ्या, एकदा निवडणुका सुरू झाल्या की त्या जानेवारीपर्यंत सुरू राहतील आणि जानेवारीपर्यंत एकही रुपया तुमच्या खात्यात येणार नाही. आणि तुम्हाला माहीत आहे की निवडणुकांनंतर पैसे मिळायला खूप उशीर होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही ई-केवायसी मधील या 2 त्रुटी काळजीपूर्वक तपासा. ज्यांनी ई-केवायसी केली नाही त्यांनी नेमके काय करावे हे सर्व सविस्तर तुम्हाला जाणून घ्यावे लागेल. पहा, आता सर्वात आधी आपण पाहणार आहोत की नेमका नोव्हेंबरचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे.
त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला नाही, त्यांच्या दुसऱ्या टप्प्यात आज कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे आणि उद्या तिसऱ्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यात होणार आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या टप्प्यातील 12 जिल्ह्यांची यादी शासनाने जाहीर केली आहे. हे सर्व तुम्हाला सविस्तर जाणून घ्यावे लागेल. वेळ खूप कमी राहिलेला आहे आणि ही अंतिम संधी आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की मागच्या वर्षी ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागली होती, ह्यावेळी नोव्हेंबरमध्ये लागते. महिना बदलला तरी परिस्थिती तशीच असते. आचारसंहिता लागली की सरकारला कोणत्याही आर्थिक व्यवहाराची परवानगी नसते. त्यामुळे जर तुम्ही या चुका लवकरात लवकर सुधारल्या आणि KYC पूर्ण करून घेतली तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तसेच दोन महत्त्वाचे नियम काळजीपूर्वक जाणून घेतले आणि महत्त्वाच्या बँका समजून घेतल्या तर तुम्हाला पैसे त्वरित मिळतील. त्यामुळे तुम्ही दोन्ही याद्यांमध्ये तुमचे नाव आहे की नाही हे कसे तपासायचे, नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला येणार की नाही हे सर्व सविस्तर मी सांगणार आहे. हा व्हिडिओ एक क्षणही स्किप करू नका. आता सर्वात आधी आपण पाहणार आहोत की ऑक्टोबरचा हप्ता काल कोणत्या जिल्ह्यात वितरित झाला आणि आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबरच्या हप्त्याचं वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यातील ऑक्टोबरच्या हप्त्याचे जिल्हे कोणते आहेत हे आपण सर्वात आधी पाहूया आणि त्यानंतर नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोणते दोन नियम आहेत, KYCचे नियम काय आहेत हे सर्व सविस्तर तुम्हाला सांगते. सर्वात आधी आपण ऑक्टोबरचे कालचे झालेले जिल्हे कोणते आहेत ते एकदा पाहूया. पहा, ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण 3 दिवसांपूर्वीच सुरू झाले होते, पण अजूनही बऱ्याच महिलांना पैसे मिळाले नाहीयेत. आता काल शेवटचा टप्पा झाला. कालच्या शेवटच्या टप्प्यामध्ये 8 जिल्ह्यांचा समावेश केला गेला होता. म्हणजे 8 जिल्हे असे होते की तेथे शेवटी पैशांचे वाटप झाले होता. मात्र लक्षपूर्वक पाहून घ्या की या 8 जिल्ह्यांमध्ये तुमचे नाव आले होते का. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या बँकांमध्ये पैसे आले नव्हते. कोणत्या बँकांमध्ये पैसे आले ते एकदा पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपण ऑक्टोबरच्या हप्त्याची माहिती घेतोय आणि ते झाल्यावर लगेच नोव्हेंबरच्या पहिल्या यादीतील 12 जिल्ह्यांची यादी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी बँका जर बघायला गेलं तर बँक ऑफ इंडियामध्ये काल पैसे आलेले आहेत, त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आलेले आहेत, त्याचबरोबर इंडियन ओव्हरसीज बँकमध्ये आलेले आहेत, सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये पैसे आलेले आहेत, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पैसे आलेले आहेत, कॅनरा बँकेत पैसे आलेले आहेत. त्याचबरोबर खाजगी बँकांमध्ये ICICI bank आणि HDFC बँकमध्ये अशा बँकांमध्ये पैसे आलेले आहेत. टपाल खात्यामध्ये बऱ्याच महिलांना संदेश म्हणजे मेसेज येण्यास अडचण झाली आहे, त्यामुळे पोस्टात खाते असेल तर थोडासा तुम्ही मिस्ड कॉल नंबरवर संपर्क करून तुमचा बॅलन्स तपासा. आता ज्यांना पैसे नाही आले, म्हणजे काल का पैसे नाही आले, तर आज कोणते जिल्हे आहेत ऑक्टोबरचे ते सांगतो आणि त्यानंतर नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण कसे होणार आहे ते आपण पाहूया. पहा, कालच्या ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण कोणत्या जिल्ह्यात झाले ते लक्षपूर्वक पहा. जळगाव, लातूर, नागपूर, सातारा, पुणे, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण काल झाले आहे. आता जे याचं वितरण आहे ऑक्टोबरच्या हप्त्याचं आता संपलेलं आहे. आता ते वितरण होत असताना हिवाळ्याच्या महिलांना पैसे मिळाले नाही आहेत. आता त्यांनी नेमकं काय करायचं ते पुढे सांगतो, कारण की नोव्हेंबरच्या हप्त्याबरोबर ऑक्टोबरचा हप्ताही तुम्हाला मिळण्यासाठी दोन नियम फार महत्त्वाचे आहेत, जे दोन्ही नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी शासनाने लावलेले आहेत. मग कोणते, दोन्ही माहिती पाहूयात. नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी शासनाने दोन विशेष नियम लागू केलेले आहेत, ज्यात एक बँकांचा नियम आहे, जे अंतर्गत 8 बँकेत खाते असलेल्या महिला अपात्र होतील, तर दुसरा नियम जो आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे, जो KYCचा नियम आहे. आता ज्या लाडक्या बहिणींनी KYC केली नाही किंवा ज्यांनी केलेली जरी असली तरी देखील त्यांना आता अडचण होणार आहे. ज्या महिलांना पती किंवा वडील नाहीयेत आणि त्यांना KYCमध्ये अडचण येते, त्या महिलांचा देखील खूप मोठा प्रश्न आता निर्माण होणार आहे. लाडक्या बहिणी दिवाळी किंवा भाऊबीजच्या वेळी हप्त्याची वाट पाहत होत्या, पण पैसे न मिळाल्याने त्या खूप दुःखी झाल्या होत्या. ती नाराजी दूर करण्यासाठी शासनाने एक अगदी अभिनव निर्णय घेतला, ज्याच्या अंतर्गत ऑक्टोबरचा हप्ता देऊन लगेच नोव्हेंबरच्या हप्त्याची रक्कम आज सकाळीच मंजूर केली. बँकांना स्पष्ट सांगितलं, कोणत्याही प्रकारची सुट्टी मिळणार नाही, कामकाज बंद करू नका. 2 ते 3 दिवसांमध्ये हा जो निधी आहे तो बँकांना दिलाय आणि तो सगळ्या लाडक्या बहिणींना वितरित करायचा आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पहिले 12 जिल्हे कोणते असतील तेही लगेच पाहून घ्या. पुणे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा जिल्हा. नांदेड, मराठवाड्यातील एक जिल्हा. रायगड, कोकण विभाग. सिंधुदुर्ग, कोकण विभाग. मुंबई शहर, बुलढाणा, अहमदनगर, सांगली, मुंबई उपनगर, ठाणे, कोकण विभाग, रत्नागिरी, पालघर. आता ज्या महिला नोव्हेंबरच्या आजच्या यादीतील 12 जिल्ह्यात राहत असतील त्यांना कोणत्याही क्षणी संदेश येणार. फक्त त्यांचे बँक खाते या 8 बँकांमध्ये नसणे गरजेचे आहे, कारण 8 बँक खाते अशी आहेत की ज्यात जर खाते असेल तर लाडक्या बहिणींना कोणताही लाभ मिळणार नाही, असं शासनाने सांगितलं. पहा, ज्या ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता जमा झाला त्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. स्वतः मुख्यमंत्री म्हणाले की भाऊबीजला पैसे द्यायचे होते, थोडासा विलंब झाला, पण लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता जमा झालाय आणि नोव्हेंबरचा हप्ता 100% मिळणार म्हणजे मिळणार, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. लाडक्या बहिणींसाठी खरंच ही उत्तम बातमी आहे, कारण नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण शासनाने करण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. फक्त तुम्ही तुमचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले म्हणजे लिंक आहे का हे लक्षपूर्वक तपासा. बऱ्याच महिला काय करतात की आधार कार्ड लिंक आहे की नाही हे तपासण्यास विसरून जातात. मागचे जे हप्ते होते ते आपोआप जमा होत होते, त्याला फारसे नियम सरकार कडकपणे लावत नव्हते, पण ह्यावेळचे जे नियम आहेत ते अतिशय काटेकोरपणे तपासले जाणार, त्यामुळे सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा हप्ता येण्याआधी दोन कामं करा.
पहिली गोष्ट, तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जा, तुमचे आधार कार्ड घेऊन आणि तिथे तुमचे आधार कार्ड आणि तुमच्या बँक खात्याचे जोडणी म्हणजे लिंकिंग झालं आहे का ते तुम्ही तिथल्या व्यवस्थापकांना किंवा अधिकाऱ्यांना विचारायचे आहे. दुसरी गोष्ट, लिंकिंग जर असेल तर बँक पासबुक छापून आणा किंवा तुमच्याकडे जर फोनपे, गुगल पे असेल तर तुम्ही त्याच्यावर एकदा चेक करून त्याची नोंद ठेवा किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, कारण अचानक पैसे येतात आणि बऱ्याच वेळा बँकांचा संदेश म्हणजे मेसेज येत नाही, त्यामुळे स्क्रीनशॉट काढून ठेवा. तिसरी गोष्ट, बॅलन्स. तुमच्या खात्यात किमान 1000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम राहू द्या, कारण बऱ्याच बँकांना किमान शिल्लक म्हणजे मिनिमम बॅलन्स ठेवण्याची एक अट असते. बऱ्याच वेळा महिला काय करतात की हप्ता आला की लगेच पैसे काढून घेतात, तर असे करू नका. तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी काही शंका असेल तर नक्की आम्हाला विचारा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.